नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी इकडे एक नारळ फोडून त्याचे तुकडे करून घेतलेत. शिवाय चवीनुसार लाल मिरच्या आणि लसूणसुद्धा सोलून घेतला. तर बाजूला कढई ठेवून इकडे लाल मिरची, खोबरं, लसूण, आलं, धने, बडीशेप, जिरे असं सगळं भाजून घेतलं. चांगलं खमंग खरपूस भाजून घेतलेलं आहे. वास अप्रतिम सुटला होता घरामध्ये. आणि मग मला समजलं की आपण एकदम हलकं हलकं जेव्हा भाजतो ना, त्याच्यापेक्षा असं चांगलं चरचरीत जेव्हा आपण भाजतो तर त्याचा स्वाद जास्त उतरतो. आणि छान असं वाटण्यासाठी मी करून घेतले. कांदा एक घातलेला आहे, लसणाचा गड्डा एक घातलेला आहे, 1 इंच आलं घातलेलं आहे, बडीशेप 1 चमचा, 1.5 चमचा धनं, 1 चमचा जिरे, अशा पद्धतीने सगळं साहित्य मी इकडे घातलेलं आहे. स्क्रीनवरती आपल्याला सगळं साहित्य लिहून दिलेलं आहे, तर ते तुम्ही चेक करा. आणि अशा पद्धतीने इकडे वाटण केले. आणि दुसऱ्या छोट्या भांड्यामध्ये सुद्धा मी आलं, लसूण आणि हिरवी मिरची एक आणि कोथिंबीरीचे देठ त्याचं वाटण केले. तर हे ओलं खोबरं बघा कसं छान भाजलं आहे मी, खूप छान वास येतो ह्याचा, म्हणजे जेव्हा आपण भाजतो. आणि भरपूर अशी मुठभर कोथिंबीर घेतलेली आहे, ती सुद्धा अशी छान कापून बारीक केली. बारीक करणार आता मिक्सरमध्ये थोडं पहिलं असंच वाटून घेणार बिना पाणी घालता, आणि मग त्याच्यामध्ये पाणी घालणार. तर इकडे बघा आलं, लसूण, एक हिरवी मिरची आणि कोथिंबीरीचे देठ, तर ते कारण हे सुद्धा आपल्याला लागणार आहे. तर ह्याची सगळी अशी तयारी करून ठेवली ना, मग स्वयंपाक कसा फटाफट होतो. तर मी जेव्हा जेव्हा स्वयंपाक करते ना, तर असंच पहिला तयारी करून ठेवते. आणि एकदा हे मी फिरवून घेतलेलं आहे. तर मसाला बघा आता जरा खालचा वर, वरती वरचा खाली असं जरा करून घेते. तर आता याच्यामध्ये पाणी घालायचं आणि मग अगदी स्मूथ पेस्ट करून घ्यायची. आता इकडे ओठ्यावरती ना कचरा झाला होता, कारण मी लसूण सोलला होता, खोबरं असं सगळं केलं होतं. तर ते लगेचच मी छान स्वच्छ क्लीन करून घेते. म्हणजे कसं होतं, ओठ्यावरती पसारा पसारा राहत नाही, ओठा क्लीन असेल तर स्वयंपाक करायला मजा येते, छान वाटतं. आणि मी नेहमी असं क्लीन करूनच घेते. छान असं पुसून घेतलं सगळं. आणि इकडे पाहू शकता कोलंबी आहे, शिवाय बोंबील आहेत आणि सुरमई आहे. तर याच्यावरती मी काय केलं, मालवणी मसाला एक एक चमचा घालून घेतलेला आहे. आणि एक एक लिंबू, म्हणजे 2 लिंबाचे मी रस केला होता, तर 2 लिंबाचा रस या 3 मच्छी म्हणजे कोलंबी, सुरमई आणि बोंबील याच्यावरती लावून ठेवलेला आहे मी. आणि याचा व्हिडिओ माझ्याकडून स्किप झालेला आहे.
तर मालवणी मसाला तो तुमच्याकडे घरी असेल किंवा तुम्ही विकत आणला असेल तो. तर आता मी याच्यावरती हळद लावून घेते. थोडासा चिमूटभर हिंग घालायचं आहे. कसं होतं, हिंग घातला ना तर त्याचासुद्धा खूप चांगली चव येते, टेस्ट चांगली येते. चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. एकदा मीठ सगळीकडे घालून घेतलं ना म्हणजे नंतर टेन्शन नाही. तर सगळे मसाले एकत्रच आपल्याला लावायचे आहेत. आणि मी कशा पद्धतीने मालवणी पद्धतीची मच्छी करी आणि तळलेली मच्छी जी आहे तर ती कशा पद्धतीने करते तुम्ही नक्की बघा, कारण ही मच्छी अप्रतिम होते, टेस्ट खूप छान येते. आणि हळद, मीठ, मालवणी मसाला, लिंबू घालून झाल्यानंतर मी इकडे एक हिरवी कोथिंबीरीचे देठ, आलं आणि लसणाची जी पेस्ट केलेली आहे तीसुद्धा इकडे एक एक चमचा घालून घेत आहे. आणि आता मात्र आपल्याला याच्यामध्ये हात घालावा लागणार आहे. कसं होतं, मसाला पटापटा सगळा लावून घेतला ना की बरं पडतं, नाहीतर मग कसं होतं आपल्याला हळूहळू मग लावून घ्यायला लागतो. तर हा मसाला जो आहे तो सगळीकडे लागला पाहिजे. आणि मग आपल्याला अशी मच्छी जी आहे ती अशी ठेवून द्यायची आहे. वाटणसुद्धा आपलं झालेलं आहे करीचं. तर पहिलं मच्छीला मसाले लावून ठेवले की ते सुद्धा चांगले मसाले एक 15-20 मिनटं तरी चांगले लागतील आणि मग आपण करीला फोडणी घालायची आहे. तर इकडे बघा, सुरमईचे जे तुकडे आहेत ना तर त्याला छान एक एक पीस अलटून पालटून दोन्ही साईडने त्याला लावून घेते पहिला. इकडे प्रॉन्ससुद्धा खूप मोठे आणलेले आहेत आणि भरपूर क्वांटिटीमध्ये आहेत. आणि बोंबीलसुद्धा मला पृथ्वीला फार आवडतात, छान होतात, अगदी कुरकुरीत होतात आणि खूप टेस्टी लागतात. तर बोंबीलसुद्धा आणलेले आहेत. बोंबील आमचे सगळ्यांचेच फेवरेट आहे. तर बोंबीलसुद्धा छान त्याला मसाले लावून ठेवते.
तर बोंबील उघडलेले आहेत पूर्ण आणि उघडून त्याच्या आतमध्ये पण तो मसाला गेला पाहिजे. वरून वरून नाही लावायचं, आतमध्ये पण गेला पाहिजे. माझे व्हिडिओ ना मोठे होतात, कारण काय होतं मी डिटेल्समध्ये सगळं सांगत असते, त्याच्यामुळं मग मोठे होतात आणि पूर्ण लावलेलं वगैरे सगळं मी दाखवत असते. कशा पद्धतीने आपण मच्छीला मसाला वगैरे लावून घेतो सगळं दाखवत असते, त्याच्यामुळे मग त्याच्यामध्ये वेळ जातो बऱ्यापैकी आणि त्याच्यामुळे मग व्हिडिओ मोठा होतो. तर तुम्ही स्किप न करता नक्की हा व्हिडिओ बघा, तुम्हाला खूप आवडेल. अगदी चमचमीत चटपटीत ही जी मच्छी आहे ती होणार आहे. लिंबू लावल्यामुळे सुद्धा त्याचा उग्रवास जो आहे ना माशांचा तो सगळा निघून जातो. तुम्ही लिंबू लावा किंवा कोकमाचं पाणी लावा, असं तुम्ही लावू शकता. तर बघा मसाला कसा छान लावला आहे आणि जो माझ्या हाताला चिकटला होता तर तो सुद्धा मसाला मी छान असा चाटून पुसून लावलेला आहे. आता आपल्याला हे सगळं असं ठेवायचं आहे. याच्यावरती ना लाल मिरची पावडर टाकायची मी विसरली, तर आता परत एकदा लाल मिरची पावडरसुद्धा लावून घेते आणि परत एकदा हाताने चोळते. हे लाल मिरची पावडर आहे ना, जेव्हा मी मसाले टाकले ना तेव्हाच टाकायला पाहिजे होतं, पण तेव्हा माझ्या लक्षातून ते निघून गेलं आणि मग आता टाकते. परत आता मला ह्याच्यामध्ये हात घालावा लागेल. तर मी हात साबण लावून धुतले होते, तर परत आता मला हे छान मिक्स करायचं आहे आणि परत मग हात परत साबण लावून धुवायचे आहेत. कारण माझं कसं होतं, मच्छीला मटणाला वगैरे मी हात जास्त लावत नाही. आमचे जे मोरे साहेब आहेत ना, तर तेच सगळा मसाला वगैरे लावून देतात, म्हणजे हात घालून. मला हात घालायला फारसं आवडत नाही, पण कधी कधी कोणी नसेल ना तर मग मला ते करावंच लागतं नाविलाजाने. तर अशा पद्धतीने बघा सगळा मसाला छान आपला लावलेला आहे. लाल मिरची पावडरने कलर सुंदर येतो आणि काश्मीरी लाल मिरची पावडर आहे ती तुम्हाला तिखट नाही लागणार आहे, त्याच्यामुळे कलर सुंदर येण्यासाठी. तर आता आपण काय करूया, पहिलं करीची तयारी करूया. करीची आपली वाटण झालेलं आहे. तर इकडे भांडं ठेवले मी हल्ली स्टीलचे भांडीच वापरते आणि तेल टाकून घेते. जवळजवळ 4 चमचे होईल एवढं तेल घातलेलं आहे. हे जे तेलाचं भांडं आहे ना, हे माझ्या पृथ्वीने आणलेलं आहे. आणि जी आलं लसणाची जी पेस्ट जे भांड्यामध्ये उरली होती ना चमचाभर, तर ती आता मी इकडे घातलेली आहे, जी उरलेली होती ती.
नाही घातली तरी काही हरकत नाही, पण चमचाभरच होती आणि मग परत एका दुसऱ्या डब्यामध्ये ठेवण्यापेक्षा म्हटलं लागलीच घालून घेऊया. तर छान बघा मसाला जो आहे म्हणजे आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरीचे देठ याचं ते वाटण आहे तर ते घातलेलं आहे. आता इकडे मालवणी मसाला जो आहे तर तो 2 चमचे घातलेले मी, कारण करीसुद्धा आपल्याला हे भांडं भरून करायचे आहे, तर 2 चमचे खूप होते. चांगलं तेलामध्ये आपण परतून घेऊया. गॅसची फ्लेम अगदी कमी आहे, थोडीशी हळद आणि आता आपल्याला काय करायचं आहे, वाटण घालायचं आहे. लाल मिरची पावडर आपल्याला कलरसाठी घालायची आहे, आपल्या करीला कलर चांगला आला पाहिजे. छान पहिलं मिक्स करून घेऊया. कलर तुम्ही शेवटी बघा, म्हणजे जेव्हा करी उकळते तेव्हा त्याला कलर किती सुंदर येतो. आणि वाटण बघा आपलं अगदी घट्टसर वाटण झालेलं आहे, पातळ झालेलं नाही, त्याच्यामुळे पटकन नाही पडलं. तर मला आता चमचा घ्यावे लागेल, चमचा घेऊनच मी आता हे वाटण ह्याच्यामध्ये घालेन. आता सगळं जे वाटण आहे ना ते आपण चांगलं खमंग असं भाजलेलं आहे. तर आत्ता तुम्हाला तेलामध्ये नाही भाजलं तरी चालेल, पण तरीसुद्धा थोडं आपण परतू शकतो तेलामध्ये. सगळे मसाले घातलेले आहेत आपण, परत एकदा एकजीव सगळे मसाले करू शकतो. मालवणी जे मासे आहेत ना, मच्छी मालवणी पद्धतीचे केले ना अप्रतिम होतात, खूप टेस्टी होतात. प्रत्येकाची करण्याची पद्धत फार वेगळी वेगळी आहे आणि प्रत्येकाच्या हातची चव जी असते तर तीसुद्धा वेगळी असते. तर आता आपल्याला जेवढं पाणी हवं आहे ना तर तेवढं घालून घ्यायचं. तर इकडे मी गरम पाण्याचा वापर केलेला आहे आणि मसाल्याचं भांडं धुवून ते सुद्धा आता मी याच्यामध्ये पाणी ओतणार आहे. आपल्याला किती जाडसर हवे आहे त्या पद्धतीने आपल्याला पाणी घालायचं आहे, कारण जी मच्छीची करी असते ती अगदी पातळ नसते, थोडी जाडसर असते. तर आता आपण काय करूया, वाटणाचं जे भांडं आहे ना तर ते धुवून सुद्धा आपण काय करूया, अजिबात वाया नाही घालवायचं. तर बघा भांड्याला सुद्धा थोडं टोपणाला पण लागलेलं आहे, तर ते पण थोडं धुवून घेते मी.
तर मी सांगत होते तेलाचं भांडं हे माझ्या पृथ्वीने मागवलेलं आहे, काचेचं आहे, स्प्रेसुद्धा आपण करू शकतो आणि ओतण्यासाठी खूप चांगलं आहे. अजिबात कुठूनही लिकेज होत नाही. जसं स्टीलचं भांडं लिकेज होतं ना, तर तसं कुठेही लिकेज होत नाही. खूप छान आहे. पहिल्यांदा मला तेलाचं काहीतरी आवडलेलं आहे. तर पाणी घालून झाल्यानंतर मी याच्यामध्ये एक 4-5 कोकम टाकलेले आहेत आणि अगदी चवीपुरतं आता मीठ घालायचं आणि छान आता उकळी यायची आपल्याला वाट बघायची आहे. तर बघा उकळी आपली यायला लागलेली आहे, छान उकळी फुटलेली आहे. आत्ता तुम्ही कलर पाहू शकता आणि नंतर जेव्हा आपलं सांबर करी आपली जेव्हा तयार होणार शेवटी, पण तेव्हा पण तुम्ही कलर बघा, म्हणजे तुम्हाला समजेल. मालवणी मसाला जो आहे ना तो मी घरी बनवलेलाच आहे. मार्केटमध्ये विकतसुद्धा मिळतो, तर तोसुद्धा तुम्ही घालू शकता. तर इकडे बघा करी आपली चांगली खळखळून अशी उकळी आलेली आहे. तर आत्ता आपल्याला काय करायचं, याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि आत्ता आपल्याला याच्यामध्ये प्रॉन्स घालायचे आहेत, म्हणजे कोलंबी घालायची आहे. कोलंबीला सुद्धा आपण सगळे मसाले लावून ठेवले होते. पहिले आपण अर्धे कोलंबी घालूया आणि नंतर थोड्या वेळाने अर्धे घालूया. प्रॉन्ससुद्धा चांगले 20-25 मिनटं मसाला लावून ठेवलेले होते आपण. आणि आत्ता आपण काय करूया, प्रॉन्स जे आहेत ते करीमध्ये घालूया. छान बऱ्यापैकी मोठे मोठे प्रॉन्स मिळालेले आहेत. जसं जसं करी आपली चांगली शिजेल ना तसा तसा त्याचा कलर बघा बदलतोय, त्याला वरती चांगली तर्री येत आहे. अर्धे प्रॉन्स आता मी घातलेले आहेत. एका व्हिडिओमध्ये मी 4 पदार्थ दाखवते, म्हणजे प्रॉन्सची करी, बोंबील, सुरमई असं दाखवते. त्याच्यामुळे कसं होतं, उशीर होतो ह्या सगळ्या गोष्टीला. आणि उरलेले सगळे प्रॉन्स जे आहेत ते मी आता घातलेले आहेत. आणि कलर बघू शकता तुम्ही करीचा, अजून अप्रतिम कलर येणार आहे याच्यापेक्षा सुद्धा. अजून आपल्याला छानशी उकळी आणायची आहे.
तर प्रॉन्सच्या ताटामध्ये ठेवले होतं तर ते सुद्धा पाणी मी परत एकदा घातलेलं आहे आणि परत एकदा थोडीशी वरून कोथिंबीर घातलेली आहे. आणि परत एकदा प्रॉन्सला बघा आपल्या उकळी आलेली आहे आणि प्रॉन्स बघा छान आता बघा अर्धवट शिजलेले आहेत. म्हणजे जशी जशी चांगली उकळी फुटेल ना तसे प्रॉन्स शिजायला अगदी 5-7 मिनटं लागतात, जास्त वेळ नाही लागत आहे. आणि कोकम टाकल्यामुळं, लिंबू टाकल्यामुळं आपली आंबट अशी छान करी होते. नक्की तुम्ही बनवून पहा अशा पद्धतीने. बऱ्यापैकी प्रॉन्स आहेत आपले करीमध्ये, भरपूर अशी प्रॉन्सची आपली करी झालेली आहे. करीमध्ये जर भरपूर प्रॉन्स असतील ना तरच खायला मजा येते. तर तुम्हाला प्रॉन्सची करी कशी वाटली नक्की सांगा कमेंट करून. तुम्हाला करी आवडली का किंवा नाही आवडली नक्की तुम्ही मला कमेंटद्वारे अपडेट द्या. तर इकडे दोन्हीकडे मी पॅन ठेवलेले आहेत आणि करी जी आहे ती पाठीमागच्या गॅसवरती ट्रान्सफर केलेली आहे आणि पुढच्या दोन्ही गॅसवरती मी 2 पॅन ठेवलेले आहेत. हे दोन्ही पॅन म्हणजे नॉनव्हेजचेच आहेत म्हणजे. आणि आता एकामध्ये मी बोंबील आणि एकामध्ये सुरमई असं आता फ्राय करणार आहे. तर फ्राय करण्यासाठी आपल्याला अजून एक मसाला तयार करायचा आहे. तर इकडे ताटामध्ये बघू शकता मी भाजलेला रवा घेतलेला आहे, तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, हळद घेतलेली आहे, लाल तिखट आणि चिमूटभर हिंग. हे कसं होतं, वर जे मच्छी असते ना आत सगळे मसाले लागलेत पण त्याचं वरचं कोटिंग आहे ते सुद्धा टेस्टी लागलं पाहिजे. तर पहिलं आपण काय करूया, छान आता पहिलं मिक्स करून घेऊया. मीठसुद्धा घातलेलं आहे कारण वरचं कोटिंग जे आहे तर ते सुद्धा टेस्टी लागलं पाहिजे. छान बघा हा मसाला आपला तयार झालेला आहे. तर आपले जे बोंबील आहेत ना तर ते आपण काय करूया, पहिलं कढईमध्ये घालूया, पॅनमध्ये तळायला. पहिले 5-6 बोंबीला मी त्याला हा मसाला लावून घेते, सुक्का मसाला. तांदळाच्या पिठानं काय होतं, मच्छी आपली कुरकुरीत होते आणि अप्रतिम टेस्ट लागते. काही जण चण्याच्या डाळीचं पीठ वापरतात, काही जण नुसताच रवा वापरतात. तर त्याच्यापेक्षा तुम्ही 1 चमचा जर रवा घेतला तर तिथे तुम्ही 3 चमचे तांदळाचं पीठ घ्या, म्हणजे तुमचं कोटिंग जे आहे ते तेलामध्ये सुटणार नाही. म्हणजे आणि आपले जे कुठलीही मासे असतील ना तर ते अगदी कुरकुरीत होतील. ही टिप्स आहे तुमच्यासाठी. तर इकडे प्रॉन्समध्ये बोंबील जे आहेत आपले ते सगळे आपले बघा लावून झालेले आहे कोटिंग त्याचं. आता आपण पॅनमध्ये तळण्यासाठी घालूया. तुमच्यापैकी कोणाकोणाला आवडतात बोंबील नक्की मला कमेंट करून सांगा. तर बघा बोंबील आपले छान मस्त सगळा मसाला लागलेला आहे. आणि इकडे मी परत एकदा आलं लसणाचा जे पेस्ट आहे तर ती इकडे तेलामध्ये घातलेली आहे आणि त्याच्यावरती मी हे बोंबील तळण्यासाठी घातलेले आहेत. त्याच्यामुळे काय होतं, जी चव आपली जी आहे अप्रतिम त्याची चव वाढते. तुम्ही ठेचलेला लसूणसुद्धा घालू शकता, खूप सुंदर लागतं. तर याच्यामध्ये लसूण आलं असं आहे, त्याच्यावरती मी हे बोंबील घातलेले आहेत. तर एका पॅनमध्ये बघा 4 बोंबील आपले मावलेले आहेत. आता थोडे थोडे सरकासरकी करून वरती अजून एक बोंबील मावतो का बघते मी. तोपर्यंत इकडे सुरमई जी आहे त्यालासुद्धा आपण काय करूया, हा सुक्का जो मसाला आहे आपण दोन्हींसाठी एकच मसाला केला होता, तांदळाचं पीठ आणि रवा वगैरे, तर तो दोन्हीसाठी बरोबर पुरला. तर दुसऱ्या पॅनमध्ये सुद्धा मी असंच आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे आणि त्याच्यावरती आता मी सुरमई सोडणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही नक्की मासे तळून बघा, चव एवढी अप्रतिम लागते ना की तुम्ही बोटं चाटून खाणार आहात. माझ्या घरी पण असंच होतं, माझा पृथ्वी आणि मोरे साहेब तुटून पडतात, म्हणजे एवढं त्यांना अप्रतिम आवडतं की काय विचारायला नको, खूप आवडतात त्यांना. पृथ्वी तर माझा खूप अशा जेवणाचे कौतुक करत असतो, कारण होतच सुंदर. तर एका साईडने बघा आपले जे प्रॉन्स आहेत तर ते एका साईडने आपले चांगले भाजलेले आहेत बघा आणि कुरकुरीत भाजलेले आहेत. तर आता आपण काय करूया, दुसरी साईडने पलटूया. तर बघा एका साईडने किती छान कुरकुरीत झालेत बघा.
तर आपले प्रॉन्स म्हणते बोंबील आपले किती सुंदर बघा, एका साईडने छान त्याला कलर आलेला आहे आणि कुरकुरीत आपले झालेले आहेत. दुसऱ्या साईडने सुद्धा त्याला भाजण्यासाठी ठेवलेलं आहे. आणि तोपर्यंत आपण काय करूया, इकडे सुरमई जी आहे तर तिला सुद्धा बघूया एका साईडने चांगली भाजली आहे का. तर एवढ्या वेळामध्ये भाजली असणार. आपण गॅस मोठा केलेला नाही, मीडियम आहे. तर आपली सुरमईसुद्धा बघा एका साईडने खूप सुंदर कलर आलेला आहे आणि अगदी कुरकुरीत अशी तळली गेली आहे. तर सगळे आपण काय करूया, पलटून घेऊया. कलर बघूनच छान वाटते. कुठेही बघा मसाला तेलामध्ये सुटलेला नाहीये आणि कलर अप्रतिम आलेला आहे. करीसुद्धा आपली बाजूला शिजत आहे. मस्त अशा गरमागरम भाकरी तयार करणार आता आणि मस्त गरमागरम असा भात. तर आपले बोंबीलसुद्धा बघा दुसऱ्या साईडने सुद्धा अगदी कुरकुरीत असे झालेले आहेत. अगदी हे अलगद करायला लागतं. कसं होतं, एकमेकाला चिकटतात आणि मग काढताना ते तुटले जातात. तर त्याला अलगद असं काढलं ना की मग छान बऱ्यापैकी व्यवस्थित निघतात. तर बघा किती छान बघा कलर आलेला आहे. बोंबील अजून अजून आपण पलटलेले आहेत. तर कलर खूप सुंदर आलेला आहे, अप्रतिम आलेला आहे. कुठेही आपलं वाया गेलेला नाही मसाला, नाहीतर काय होतं तेलामध्ये वाया जातो मसाला. तर अशा पद्धतीने आपली बोंबील आणि सुरमई फ्राय झालेली आहे. तर आपण काय करूया, एका प्लेटमध्ये आता आपण काय करूया, हे बोंबील काढूया आणि प्लेट छान सजवूया आपण. तर पहिले मी बोंबील प्लेटमध्ये घालून घेते.
एका प्लेटमध्ये किती 3 किंवा 4च मावले जातात. तर इकडे मी 4 घातलेले आहेत. थोडा टमाटर आणि थोडा कांदा आणि वरून थोडीशी कोथिंबीर घालून आपण छान अशी प्लेट सजवूया. जे काय आपण करत असतो ना, तर आपल्या घरच्यांसाठी, आपल्या फॅमिलीसाठी करत असतो. त्यांना आवडावं, त्यांना त्यांच्या डोळ्यांनासुद्धा ते नजरेलासुद्धा आवडावं, यासाठी आपण भरपूर प्रयत्न करत असतो. तर मी सुद्धा असे प्रयत्न करत असते छोटे मोठे. तर कांदा टमाटर तर आपल्याला लागणारच आहे खाण्यासाठी, तर त्याचा मी इकडे वापर केलेला आहे. आणि थोडीशी आपण कोथिंबीर घातलेली आहे. तर बघा किती छान वाटते. आणि आता आपण काय करूया, सुरमई जी आहे तर तीसुद्धा आपण सजवूया एका प्लेटमध्ये. तर इकडे मी दुसरं काळं प्लेट होती माझ्याकडे, तर ती घेतलेली आहे. आणि त्याच्यामध्ये 3च सुरमई मावलेले आहेत. बघू चौथा जातो का, पण मला नाही वाटत आहे की 3 बस होतील एका प्लेटमध्ये. यालासुद्धा आपण काय करूया, कांदा टमाटर आणि कोथिंबीरने थोडंसं गार्निशिंग करूया. मी इकडे कोशिंबीरसुद्धा बनवलेली आहे. छान बारीक टमाटर, लांबडा लांबडा कांदा, भरपूर कोथिंबीर, दही आणि मीठ, छान अशी कोशिंबीर केलेली आहे. तर शेवटी मी तुम्हाला ताट जे सजवते मी, म्हणजे माझी वाढण्याची पद्धत तुम्ही जरा नोटीस करत जा, छान वाटते, म्हणजे सगळ्यांना आवडतं माझ्या घरामध्ये. तर अशा पद्धतीने आपले बोंबील जे आहेत अप्रतिम असे झालेले आहेत आणि सुरमईसुद्धा खूप सुंदर झालेली आहे. दोन्ही साईडने अगदी खमंग कुरकुरीत अशी तळलेली आहे. तुम्हाला नक्की आवडेल अशी मी आशा करते. तुम्हाला जर माझे बोंबील आणि प्रॉन्स करी आणि सुरमई जर आवडली तर नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. दिसायला एवढं भारी वाटतंय तर खायला किती भारी वाटेल. आणि इकडे बघा करीचा आपल्या कलर पाहू शकता तुम्ही. आपण घालताना तेल किती घातलं होतं आणि आता याच्यावरती तरी बघा किती आलेली आहे.
तर आता मी इकडे पृथ्वीला वाढते. भरपूर अशी प्रॉनची करी, गरमागरम ज्वारीची भाकरी. जेव्हा प्रॉन्स करी आणि मच्छी वगैरे असते ना, त्याच्याबरोबर आपल्याला भाकरीच चांगली वाटते. मस्त असा कांदा, टमाटर, अशी कोशिंबीर बनवलेली आहे. लिंबू मच्छीवरती जेव्हा आपण पिळतो तेव्हा ती मच्छीची टेस्ट जी आहे ती अप्रतिम होते. तर इकडे सुरमई घातलेली आहे. आता इकडे थोडे बोंबील घालते आणि थोडासा भातसुद्धा घालते. तर अशा पद्धतीने बघा, ताट जे आहे ते मी अशा पद्धतीने सजवलेलं आहे. तर तुम्हाला माझी आजची मच्छी थाळी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा आणि छान छान कमेंट करा. म्हणजे तुमच्या कमेंटमुळे माझा उत्साह जो आहे तो अजून वाढेल आणि मी अजून छान छान रेसिपी करण्याचा प्रयत्न करेन. तर करीला आपल्या जो कलर आलेला आहे तर तो कलर मी तुम्हाला अजून एकदा दाखवते, किती सुंदर कलर आला आहे बघा. तर नक्की तुम्ही, मी स्क्रीनवरती मसाले दिलेले आहेत, तर ते मसाले तेवढ्या प्रमाणात वापरून अशा पद्धतीने तुम्ही ताट सजवा नक्की आणि नक्की याचा आस्वाद घ्या. चला तर मंडळी, काळजी घ्या. आता आम्ही जेवण करतो. Bye bye and take care.